नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात साबुदाणा,वरई किंवा जरासुद्धा तूप न वापरता महिनाभर टिकणारी, दिवसभर मस्त ऊर्जा देणारी उपवासाची चिक्की कशी बनवायची. ज्यांना उपवासामध्ये साबुदाण्याचे कोणतेही पदार्थ खाल्लेले पचत नाहीत किंवा वरई उपवासाला चालत नाही त्यांच्यासाठी ही उपवासाची परफेक्ट रेसिपी आहे. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी पॅनमध्ये 1 कप शेंगदाणे घेतलेले आहेत. लो टू मीडियम फ्लेमवरती सतत हलवत शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायचे. हलकासा रंग बदलेपर्यंत, याची साल बाजूला होईपर्यंत हे भाजून घेतले ना आतपर्यंत चांगले भाजले जातात आणि यापासून बनणारा कुठलाही पदार्थ मग खमंग बनतो. हलकासा रंग बदलल्यानंतर एका ताटामध्ये काढून घेतले. त्याच पॅनमध्ये अर्धी वाटी बदाम काढून घेतलेले आहेत. मंद आचेवरच हे सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचेत. हलकासा रंग बदलला की यामध्ये 2 चमचे सूर्यफुलाच्या बिया, 2 चमचे भोपळ्याच्या बिया, 2 चमचे मगज बी आणि पाव कप काजू घेतलेले आहेत. हे सगळं आपल्याला मंद आचेवरच हलकेसे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे. हे जे सगळे ड्रायफ्रुट्स आहेत ना यामुळे आपल्याला इन्स्टंट एनर्जी मिळते. यामुळे उपवासाच्या दिवशी अजिबात थकवा जाणवत नाही, दिवसभर काम करण्याची ऊर्जा मिळते. घरी जे ड्रायफ्रुट्स असतील ते तुम्ही वापरू शकता किंवा फक्त शेंगदाणे, काजू, बदाम वापरले तरी सुद्धा चालेल. आता हे दोन्ही वेगवेगळे मी काढून घेतलेलं आहे, पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. चिक्की बनवतोय म्हटल्यानंतर गुळाचा वापर आपण करणार आहे. गुळाचा पाक करायच्या अगोदर ही खूप महत्त्वाची तयारी करून ठेवावी लागेल. तर त्यासाठी साधारण एवढ्या लांबीचे 2 बेकिंग पेपर तयार ठेवायचे किंवा हे जर नसेल तर एखाद्या मोठ्या पसरट ताटाला तूप लावून ठेवायचं. इथे मी 2 बेकिंग पेपर घेतलेले आहेत. आता भाजून घेतलेले शेंगदाणे आणि सुकामेवा पूर्णपणे थंड झालेला आहे. अगोदर शेंगदाणे 2 ते 3 वेळा मिक्सरला फिरवून घेतले. जास्त बारीक पावडर करायची नाही, रवाळच ठेवायचं. एका ताटामध्ये शेंगदाण्याचं कूट काढून घेतलं. याच मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळे ड्रायफ्रुट्स काढून घेतले. 2 ते 3 वेळा मिक्सरला फिरवून घेतले. याची सुद्धा आपल्याला जास्त बारीक पावडर करायची नाही, थोडंसं मोठं मोठंच ठेवायचं. हे दोन्हीही व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता गुळाचा पाक बनवण्यासाठी एक जाड तळाची कढई घ्यायची, म्हणजे पाक व्यवस्थित बनेल, पुढे जाणार नाही. यामध्ये ज्या वाटीने शेंगदाणे घेतलेले होते त्याच वाटीने 2 वाटी चिरून घेतलेला गूळ घेतला. यामध्ये 5 चमचे पाणी घेतलेलं आहे. हा पाक बनवताना पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे गूळ आपल्याला बारीक चिरूनच घ्यायचा आहे. दुसरी गोष्ट, चिक्कीचा गूळ वापरायचा नाही, साधाच गूळ वापरायचा. यामध्ये थोडंसं पाणी वापरलेलं आहे, त्यामुळे गूळ कढईच्या तळाला चिकटणार नाही, करपणार नाही. बारीक चिरून घेतलेला गूळ घेतल्यामुळे पटकन विरघळला जातो आणि त्यामुळे पाक बनायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. यामध्ये आपण तुपाचा वापर करणार नाही. इथून पुढची प्रोसेस आपल्याला मंद आचेवरच करायची आहे आणि एखाद्या प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये पाणी घेऊन ठेवायचं आहे. आपल्या शेगडीचा जो छोटा बर्नर असतो ना त्याच्यावरती हा पाक बनवून घ्यायचा, म्हणजे पुढे जात नाही. तर हे पहा, मंद आचेवरच सतत हलवत गूळ सुरुवातीला वितळवून घ्यायचा. चिक्की बनवताना शक्यतो गडद रंगाचा गूळ वापरायचा, म्हणजे चिक्कीला रंगसुद्धा चांगला येतो. तर हे पहा, गूळ आता चांगला वितळलेला आहे, यामध्ये अजिबात आता खडे नाहीत.
मंद आचेवरच पहिली याला उकळी आली ना पाक चेक करायला घ्यायचं. 1 ते 2 ड्रॉप पाणी घेतलेल्या प्लेटमध्ये काढून घेतले. पाक आपल्याला थोडासा थंड झाल्यानंतरच चेक करायचा आहे. तोपर्यंत कढईतला पाक हलवत राहायचं. पाण्यातला पाक हलकासा थंड झाला की चेक करून पाहायचा. तर हे पहा, याचा गोळा बनायला सुरुवात झालेली आहे, पण हा अजून कडक झालेला नाही, म्हणजे पाक आपला तयार नाही. पुन्हा 2 मिनिटे शिजवून घेऊयात. मंद आचेवरच हे हलवत राहायचं. 2-2 मिनिटाच्या अंतराने पाक चेक करत राहायचं. पुन्हा 2 मिनिटांनी 1 ते 2 ड्रॉप प्लेटमध्ये घेतले, थोडासा पाक थंड करून घेतला. तर हे पहा, याचा गोळा बनतोय, पण थोडंसं हे कडक व्हायला सुरुवात झालेली आहे. अजून हे तुटत नाही, रबरासारखी कन्सिस्टन्सी आलेली आहे, म्हणजे पाक आपला तयार नाही. असं 2-2 मिनिटाच्या अंतराने 7 ते 8 मिनिटे मंद आचेवरच हा पाक शिजवून घेतला. पाण्याच्या प्लेटमध्ये पुन्हा 2-3 ड्रॉप्स घेतले, थंड होऊ दिला. थंड होतोय तोपर्यंत कढईतला पाक हलवत राहायचं. आणि हे पहा, थंड झाला की हा पूर्णपणे कडक बनलेला आहे. दोन्ही बोटांनी तोडला तर पटकन तुटतोय. प्लेटमध्ये हे टाकलं तर आवाज येतोय, म्हणजे पाक आपला तयार आहे. आता लगेचच यामध्ये पाव चमचा बेकिंग सोडा घातलेला आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, उपवासाला तुम्हाला चालत नसेल तर घालू नका. थोडासा बेकिंग सोडा घातल्यामुळे काय होईल, चिक्की जास्त कुरकुरीत बनेल आणि खाताना दातामध्ये अडकणार नाही. बेकिंग सोडा घातल्यानंतर थोडंसं याला फेस आल्यासारखं होतं. पुन्हा चांगलं हलवून घ्यायचं आणि लगेचच बनवून घेतलेली पावडर ॲड करायची. त्यासोबतच यामध्ये पाव वाटी बारीक चिरून घेतलेला खजूर मी घातलेला आहे. उपवासामध्ये खजुराचे फायदे तर आपल्याला माहितीच आहेत. उपवासामध्ये थकवा आल्यासारखं वाटतं ना, तो खजुराने अजिबात जाणवणार नाही. खजूर आणि या दोन्ही पावडर पाकामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅस बंद करायचा नाही, मंद आचेवरच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पहा, याचा गोळा बनायला सुरुवात झालेली आहे. लगेचच बेकिंग पेपरवरती काढून घेतलं. इथून पुढची प्रोसेस खूप पटापट करायची, त्यामुळे सगळं साहित्य अगोदरच काढून ठेवायचं. बेकिंग पेपरवरती घेतल्यानंतर या पद्धतीने बेकिंग पेपर फोल्ड करून घ्यायचा, म्हणजे हे मिश्रण एकसारखं होतं. या पद्धतीने आयताकृती याला आकार द्यायचा. यावरती लगेचच दुसरा बेकिंग पेपर ठेवायचा आणि हे लाटून घ्यायचं. अगदी पटापट पटापट लाटून घ्यायचं. आपल्याला जितकी पातळ चिक्की हवी आहे तितकं आपण याला लाटून घेऊ शकतो. गरम असतानाच हे पटापट लाटून घ्यायचं आणि याचे कापसुद्धा करून घ्यायचे. यामध्ये गूळ आहे त्यामुळे लगेचच हे कडक व्हायला सुरुवात होते. ताटामध्ये जरी हे काढून घेतलेलं असेल तरी लगेचच पसरून घ्यायचं आणि कापसुद्धा लगेचच करून घ्यायचे. तर हे पहा, इतकं हे पातळ मी लाटून घेतलेलं आहे. आता लगेचच धारदार सुरीने याचे काप करून घ्यायचे. कडक व्हायला सुरुवात झालेली असेल तर या पद्धतीने फक्त सुरीच्या साहाय्याने लाईन मारून घ्यायच्या. म्हणजे काय होतं, हे पूर्णपणे सुकलं ना की त्याचे काप करायला खूप सोपं पडतं. तर आपल्याला हव्या तेवढ्या आकाराचे याचे काप करून घेऊ शकता. तर या पद्धतीने सगळे याचे काप करून घेतलेले आहेत. आणि हे पहा, अर्ध्या तासाच्या आतच ही उपवासाची मस्त चिक्की बनून तयार झालेली आहे. उपवासासाठी तर ही चिक्की खाऊ शकता. महत्त्वाचं म्हणजे या पावसाळ्यातली ही जी थंडी आहे यामुळे व्हायरल इन्फेक्शन व्हायची खूप शक्यता असते. यामध्ये आपण भरपूर ड्रायफ्रुट्स वापरलेले आहेत, यामध्ये खूप अँटीऑक्सिडंट्सचं प्रमाण असतं, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढते. त्यामुळे उपवासाला नाही तर असंच खायलासुद्धा या चिक्क्या तुम्ही बनवून ठेवू शकता.
एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये महिनाभर स्टोअर करून ठेवू शकता. उपवासाच्या दिवशी 2 जरी चिक्की खाल्ली तरीसुद्धा दिवसभर थकवा जाणवणार नाही. मस्त कुरकुरीत चवीला सुद्धा इतक्या छान बनतात की मुलं टिफिनला सुद्धा घेऊन जातील. यामध्ये तूप अजिबात वापरलेलं नाही तरीसुद्धा याला किती छान चकाकीपणा आलेला आहे, कारण ड्रायफ्रुट्समध्ये आणि शेंगदाण्यामध्ये जे तेल असतं ते सुद्धा रिलीज होतं आणि त्यामुळे तूप न वापरता सुद्धा याला चवसुद्धा चांगली येते आणि मस्त चकाकीपणा सुद्धा येतो. उपवासामध्ये साबुदाणा खाल्लेला पचत नसेल किंवा वरई उपवासाला चालत नसेल तर ही चिक्की आत्ताच बनवून ठेवा. तर मस्त कुरकुरीत आणि अतिशय पौष्टिक ही चिक्की उपवासासाठी सुद्धा बनवू शकता किंवा मुलांसाठी सुद्धा बनवून ठेवू शकता. महिनाभर छान टिकते. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा.